नमस्कार, तर बघा, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ जो आहे ना, तो मी स्पेशली जरा म्हणजे तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी बनवलेला आहे. तर बघा, तुमचे असे बरेच बरेच प्रश्न आहेत की ज्याची उत्तरं मी तुम्हाला देऊ शकत नाही, पण आज मी उत्तरं त्याची देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. तर बघा, आज तुमचे प्रश्न कसे आहेत की ताई, तुम्ही चेहरा का दाखवत नाही आणि तुम्ही कोणत्या गावचे, तुम्ही चेहरा दाखवून व्हिडिओ का टाकत नाही, तुमचा काय प्रॉब्लेम आहे? तर कसं आहे माहिती का दादा, की एकतर आम्ही शेतकरी, खेड्यातली लोकं आणि परत हे असे काही ज्या गोष्टी आहेत ते खेड्यातल्या लोकांना आवडत नाहीत. हे व्हिडिओ टाकणं किंवा असं सोशल मीडियावरती जाणं बऱ्याच लोकांना आवडत नाही ना. मग त्यातली त्यात आमच्या शेतकऱ्यांना आवडत नाही जास्त, बरोबर आहे ना? आणि खेड्यात तर बिलकुलच आवडत नाही. मग त्याच्यामुळं म्हणलं आपल्याला म्हणजे शेती करत करत एक काहीतरी टाइमपास म्हणून एक मी व्हिडिओ असे म्हणजे टाकायचं चालू केलं आहे. तर टाकती, तुमच्या म्हणजे सपोर्टनं व्हिडिओ खूप छान चालत आहेत पण. आणि राहिला प्रश्न माझा चेहरा दाखवण्याचा, तर ज्यावेळेस आपलं पहिलं चॅनलचं पेमेंट येईल ना, त्यावेळेस मी माझा चेहरा नक्की दाखवणार आहेत. आम्ही दोघं पण माझा चेहरा, आमचा दोघांचा पण चेहरा नक्की दाखवणार आहेत. तर आता दोघं पण चेहरा दाखवणार आहेत मग असं म्हणजे मी एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यावर बऱ्याच जणांनी काय म्हणजे बेकार पण कमेंट केल्या. तर दादा, प्लीज अशा बेकार कमेंट काय करू नका, कारण आपले व्हिडिओ जे आहेत ना ते शेतातल्याच्या व्यतिरिक्त दुसरे कुठलेच व्हिडिओ नसतात. आणि एखादा जर शेतकरी असा सोशल मीडियाच्या माध्यमातून जर म्हणजे आपली काय परिस्थिती, काय म्हणजे हाल आहे ते जर सांगत असेल, तर त्याच्यात काय प्रॉब्लेम आहे का? ह्याच्यात कुणी म्हणजे म्हणायचं तर नाही ना की हिला काय कामच नाही, काम असतं तर असे व्हिडिओ टाकले असते का? आणि परत आणखीन एक प्रश्न की माझं गाव कोणतं? तर कसं आहे माहिती का, माझं गाव आत्ता सध्या तर मी सांगू शकत नाही, पण ज्यावेळेस सगळ्यांना म्हणजे मी प्रॉमिस करून सांगते थोडक्यात की ज्यावेळेस आपल्या चॅनलचं पहिलं पेमेंट येईल ना, त्यावेळेस मी सगळ्यांना सांगून लाईव्ह घेणार आहे. त्या लाईव्हमध्ये माझं गाव, माझं नाव तर आता माहितीच आहे, माझं गाव, मी राहते कुठं, माझा म्हणजे चेहरा आमच्या दोघा नवरा बायकोचा पण मी नक्की दाखवणार आहे. तर प्लीज अशा वाईट कमेंट करू नका, एवढीच माझ्या म्हणजे शेतकरी कन्याची तुम्हाला एक विनंती आहे. तर एवढंच बोलून मी माझा हा व्हिडिओ इथंच संपवते. जर व्हिडिओ आवडला तुम्हाला तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या बहिणीला असाच सपोर्ट करत चला. चला तर मग बाय.